सगळ्यांना ठणकावून सांगत जीव मुठीत घेऊन घराकडे झपाट्याने पावले टाकत होतो. रेल्वेच्या इंजिनच्या वेगाप्रमाणे हृदयाचे ठोक्याचे वेग वाढत होते. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा हे गाव एक गाव. लांजा गावापासून आठ किलोमीटर अंतरावर निगोशी खेडेगावात आमच्या मित्राचं घर. कोकणात साधारण मे महिन्यात वाळवाचा पाऊस भूतलावर अवतरण्यासाठी सुरुवात होती. जूनच्या पहिल्या आठवड्यात कोकणाकडे आमची स्वारी निघाली. कोकण म्हणलं की निसर्ग, नुसतंच निसर्ग नव्हे तर डोळ्या डोळ्याचे पारणं फेडणारे निसर्गरम्य दृश्य. जुलै ते ऑगस्टच्या दरम्यान कोकणात हिरवा गालिचा अंथरल्यासारखा दिसतो. पावसाचा थेंब, सुपीक लाल माती मिसळल्यावर मनमोहून टाकणारा सुगंध दरवळतो. आमराईच्या वनात येणारा मधुर सुवास मनाला तृप्त करतो. रस्त्यावर पडणारे थेंबाचे पारदर्शी फुलात रूपांतर होते. दोन भागात विभिन्न भू खूप छान दिसते. रस्त्याला दुतर्फी वटवृक्ष, वट पिंपळाच्या पारंब्यावरून आंघोळणारे पाणी चित्त वेधून घेणारे. झाडाचे फांदे, फांद्यामधून पडणारे काचबिंदू आकर्षित करून घेतात. रस्त्याच्या पलीकडे बळीराजा रानात तांदळाची लागवड करताना दिसून. प्रवासातील गमती जमतीची उजळणी चालू असताना अनेक अनपेक्षितप्रमाणे डोंगराच्या पायथ्याशी चालण्याचा आवाज कानी पडला. माणसं इतक्या रात्री येणं शक्य नव्हतं. गुरंढोरं तर लांबचीच गोष्ट. वाऱ्यामुळे आवाज होत असावा असं लक्षात घेऊन आम्ही गप्पा सुरूच ठेवल्या. दोन तीन मिनिटांत पुन्हा आवाज येऊ लागला. ह्यावेळी मात्र छन छन पैंजणाचा. काही क्षणाकरता काळजाचा ठोका चुकून ध्वनीच्या दिशेने कानोसा घेत वजेरी फिरवली. प्रकाश पडताच ध्वनी बंद. सलग दोन चार वेळा असा प्रकार घडला. दुसऱ्या बाजूने रस्त्याच्या साईडला कुत्र्याचे कुईकुईने ऐकू येऊ लागले. घडणाऱ्या घटनेची आगाऊ सूचना देतात असं म्हणतात. स्वप्नील जोरात ओरडला, कोण आहे रे तिथं? हिंमत असेल तर समोर ये. आमचं लक्ष कुत्र्याच्या ओरडण्याकडे वेधलं गेलं. माहीत नसताना चेतावणी देत देणे योग्य नव्हते. स्वप्नीलच्या शब्दांना मी उद्देशलो. माझ्या वाक्याला हम म्हणत सचिनने होकारार्थी मान डोलवली. तुम तुला काही दिसलं का? सचिनने विचारलं. स्वप्नील माझ्या आणि सचिनच्या मधोमध स्तब्ध उभा. आमच्या तिघांची रेकी चालूच होती. इतक्यात स्वप्नीलच्या बोटांनी दोघांच्या मनगटाच्या भोवती विळखा घातला. घाबरू नकोस, आम्ही आहोत, सचिन म्हणाला. खरं तर ती वेळ आमच्या घाबरण्याची होती. स्वप्नील स्तब्ध. स्वप्नील उंचीला सहा फूट, वरून धिप्पाड. त्याचं पकड इतकी घट्ट होती की आमच्या तळहाताला मुंग्या येऊ लागल्या. विचित्र नजरेने आमच्याकडे पाहत होता. त्याच्या डोळ्याची काळी बुबुळे आत पांढरी ठप्प झालेली. अनोळखी भाषेत बोलत होती. आवाजही जड झाला होता.
स्वप्नीलची पावले डोंगराच्या दिशेने म्हणजेच पैंजणाच्या आवाजाच्या दिशेने पड पडत होती. त्याच्या शरीरावर स्वतःचा ताबा नव्हता हे ओळखताच आम्ही घाबरून आरडाओरडा करण्याचा प्रयत्न करू करत होतो, पण परंतु आवाज घशातच अडकला. शब्दच फुटेना. श्वास कोंडला जातोय हे समजत होतं. तो आम्हाला खेचत होता. त्याला आवरणं आमच्या आवाक्याच्या बाहेर गेलं होतं. हवेत गारवा असून आम्हाला अक्षरशः घाम फुटला. हात पाय हात पाय थरथरत होते. स्वप्नीलचं बोलणं सुरूच होतं. हात सोडवण्यासाठी झटापट करत होतो. खांद्यापासून हात बधीर झाला तरी आमचे प्रयत्न चालूच होते. सगळे प्रयत्न निष्फळ ठरत होते. मेंदूने काम करणं बंद केलं. काय करावं सुचत नव्हतं. तेवढ्यात आमचा मागोवा घेत प्रशांत तिकडे आला. पहिल्यांदा त्याला कळलेच नाही की काय चाललंय. नंतर स्वप्नीलचं ते रूप पाहून क्षणभर तोही थांबून गेला. तो समजून गेला आणि स्वप्नीलच्या मुस्काटात मारण्याला सुरुवात केली. स्वप्नीलवर त्याचा काहीच परिणाम झाला नाही. अचानक मध्येच स्वप्नील थांबला. हळूहळू त्याची मान माझ्याकडे वळली. पांढरेफट डोळे, मुख स्वरूपात काळे झाले. आपण अजून इथं काय करतोय? आमचे हात सोडून स्वतःचे गाल चोळत काही घडलंच नव्हतं या प्रमाणे स्वप्नीलने प्रश्न केला. पुरता भानावर आला. ह्या ह्याचा तात्पुरता आनंद घेऊन सुटकेचा निश्वास टाकला. अनर्थ अजूनही टळला नव्हता. उभ्या असल्या जागेपासून अर्धा अर्ध्यापेक्षा जास्त अंतर कापलं होतं. मिट्ट काळोख, स्मशान शांतता, समोर कुणीच नव्हतं. आवाज आता सुनसान येत होता. दादा, इथून निघूया. इथं सचिन सरळ घर गाठायचं. मागून हाक आली. मागे पाहायची विनंती केली. वळून अजिबात बघायचं नाही. सगळ्यांना ठण ठणकावून सांगत जीव मुठीत घेऊन घराकडे झपाट्याने पावले टाकत होतो. रेल्वेच्या इंजिनाच्या वेगापेक्षा हृदयाचे ठोकेचा वेग वाढत होता. त्याच वेगात छन छन आवाज पाटील पाठलाग करत होता. श्लोक श्लोक जप जे सुचल ते म्हणत होतो. राम राम असो, हनुमान चालीसा असो का गणपतीच्या नावाचा धावा असो. घर जवळ आलं आणि माझ्या पायाला काठीचा जोरात फटका बसला. आई ग! माझा आवाज ऐकताच प्रत्येक जण पळत सुटला. प्रशांतचे आई बाबा दार उघडून अंगणात आले. मी कसंबसं लंगडत पळत होतो. शेवटी मीच होतो. छाती भीतीने धडधडत होती. आमचा पाठलाग चालूच होता. घरच्या गेटला आतून कडी लावलेली. कडी उघडायची तस्ती न घेता गेटवरून उड्या मारत अंगणात शिरलो. घडलेला सर्व प्रकार आई बाबांना सांगितला. दोघांनी एकमेकाकडे पाहिलं. ह्या प्रकाराबद्दल काहीच न बोलता, मुलांनो आता झोपा, उद्या उठल्यावर सविस्तर बोलू, आई म्हटली. घडलेला प्रकार डोक्यात चकरा मारत मारीत छन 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 तो तोच आवाज कानात घुमत होता. ती कोण होती? अतृप्त आत्मा, पिशाच, भूत, कैदासिनी, हाडळ का चेटकीण? वाटसरूंना झपाटणारा चकवा? असंख्य प्रश्नांनी मनात काहूर माजवले. हा विषय तिकडेच सोडून द्यायचं ठरवलं.
आजही तो प्रश्न अनुत्तरितच आहे. मित्रांनो, स्टोरी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा.